या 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 अरुणराव, बसा आमच्या खुर्च्यावर.
हा, चांगला सल्ला आहे बुवा आमच्या आणि मग खुर्च्यावर.
पाहुणा कोण आणलं सोबत?
दोस्त आहे ना आपला.
बरं काय घेणार? कॉफी काय घेणार? कॉफी, चहा, कोल्ड कॉफी, थंड, स्प्राईट, माझा.
तुम्ही सगळी देता का? प्राय देत्या. शेटकडे जर का आपण कधी गेलो ना, शेट आपल्याला बिगरच्या पाण्यात ऑफिस जाऊन देत नाही. आणि शेटचं असं काम आहे की शेटला तो निम्या रातची फोन कर, तुला औषध पाण्याला कधीच नाही म्हणणार नाही शेट. हा.
मंडळी, तुम्ही पाहा आता चहा पाजून शेट याला कशी लाल वही दाखवतो ना, मग कळेल याला.
बरं मी काय म्हणतो अरुणराव, आपलं तेवढं बाकी राहील करून टाकत होतं, म्हणजे आपण कसं नवीन या वराला मोकळे.
बोला ना शेट. हो शेठ, काय सांगतो मला अडचण होती हो. अडचण बी अशी आली ना, हे ना आपण नंतर मागून टमाटे लावले आणि ते टमाट्याला काही भाव चालला नाही ना, लॉसमध्ये गेलो पूर्ण, त्याच्यामुळं काही देणं झाले नाही तुमचे. आणि जर का भाव असतो ना तुमचे दिले असते आणि तुमच्याकडे अजून 5-50 एकर जास्त ठेवून दिले असते आम्ही.
नाही नाही, पण आता माया मागे बी काय आहे, बँकेचं लोन आहे, बँकेचं कर्ज आहे, बचत गटाचे हप्ते. बचत गटात साहेब तर तुम्हालाच माहित आहे, मंगळवारी आणि गुरुवारी सकाळी 8 वाजताच येते, मला त्यांना बी पैसे द्यायला लागते, मला बी समजून घेत जाणार अरुणराव तुम्ही.
शेठ, मी काय म्हणतो, कापसाला थांबवतो जरा.
नाही नाही नाही, ते जमणार नाही. पहिले पाहुणं ते जमणारच नाही, पहिले पैसे जमा करा.
बर, किती होते शेठ आपले?
तुमचे मुद्दल 22,000 आहे आणि याज लावून 27,057 रुपये. तुम्ही आपले म्हणून 3 ना लावले, लोकाला मी 4 ना लावितो, वाटलं तर वरचे 57 रुपये नका देऊ बा.
लई डिस्काउंट दिला हो शेठ तुम्ही.
आपलं काम इडून तिडून मोकळं चाकळच आहे.
बरं ते जाऊन द्या, मी काय म्हणतो, याच तर नका घेऊ, बाकी रकमेच करतो आम्ही काहीतरी.
नाही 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 नाही, ते जमणार नाही. मी खातं टाकताना सांगितलं होतं का पहिले कॅश टू कॅश लागन, नाही तर याच लागन.
बर बर शेठ, करतो 1-2 दिवसात
नाही नाही, कराच तेवढं.
करून देऊ.
दोस्ता भरतो 2 कप.
बैठो बैठो तुम, तब तक मैं चाय लगाता. सब किस्मत का नहीं रे, सब मेहनत का खेले लाला.
दोस्ता नको टेन्शन घेऊ, तू घे चहा, करू आपण काहीतरी.
अरे भाऊ काय टेन्शन नको, टेन्शन घेऊ नको करू आला. हे टेन्शनच्या ना चहा सुद्धा कडू लागू राहील राव. अरे तुला काय सांगू, आपल्याकडे 10-10 एकर शेती राव आणि आपल्याला लोकांकडून देवी आणायला याजानं पैसे घ्यायला होते. लोकांना तोंड दाखवासारखं काम नाही राव. पण काय आहे हो, तूही आपल्या जिंदगीवर काही खरं नाही आपलं.
दोस्ता जाऊन दे, तू चाल घरी, करू आपण काहीतरी. मी या चहावालेच पैसे देतो आता.
बर बर दे भाऊ पैसे.
अरे दोस्त तुमको पैसे लग रहे क्या?
हा ना भाई,
वो आपला सूरज भाई लेता ना पैसे, महीने का महीना ब्याज लेता हो, पण संभल के भला क्या, वसूली का बहुत पक्का आदमी हो.
म्हणजे तो याजन पैसे देतो का?
आओ ना भाई, ब्याज से देता ना वो, महीने के महीने लेता, थोड़ा थोड़ा लेता, पर अगर टाइम पे नहीं मिला घर पे जाके बैठते हो सीधा.
नको रे बाबा, शेती असा धंदा आहे, लाखाचे 12,000 कधी होईन सांगता येत नाही. आणि तुला आणखीन त्याच्याकडून याच घ्यायचंय का म्हणजे?
मैं पिल्लू, अरे भाई उनके पिताजी के पहचान क्या ना वो, उनको बोलो कर देंगे ना वो.
तेरे पिताजी की पहचान का है?
हाँ, फिर?
नहीं दिए उन्हें फिर?
नहीं दिए उसने ना, बिल गेट्स के तरफ से लाएंगे ना फोन.
और बिल गेट की तरफ से कस क्या?
तुमको मालूम नहीं क्या?
क्या?
अरे, आपने टपरी पे चाय पीने आया था ना वो.
कौन, बिल गेट?
हाँ, फिर?
अच्छी बात है वो.
बहुत ऊपर तक पहचान है अपनी.
भला भाई, उन्हें यार नहीं दिया ना, तेरे तरफ जाऊंगा, नहीं तूने दिया तो तेरे को टोली दूंगा.
नहीं दिया उसने, फिर आन तुम्हारी तरफ.
हाँ.
तेरा भाई का रोल्ला है फिर रोल्ला.
चल भाई, आते फिर.